नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला सुकी करंदी आणि बटाट्याचं झणझणीत असं कालवण बनवून दाखवणार आहे. तर म्हटलं बा चला हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर चला सुरुवात करूया. पण त्याआधी ते मी थोडीशी करंदी घेतलेली आहे आणि मी आधीच भिजत ठेवली होती. आणि एक मध्यम आकाराचा बटाटा साल काढून असा कट करून घेतलेला आहे. हिरवं वाटण घेतलेलं आहे. एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो पण बारीक चिरून घेतलेला आहे आणि ही चिंच मी भिजत घातलेली आहे. आणि मसाल्यांमध्ये हळद, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर आणि घाटी मसाला घेतलेला आहे आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे. तर चला सुरुवात करू आपण. कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तर माझ्या तेलाच्या किटलीतलं एक पळी बरोबर ते माप आहे. तर एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की कांदा घालायचा. कांदा आपण परतून घेऊया व्यवस्थित. कांदा थोडासा परतून झाला की मग त्याच्या आपण त्याच्यामध्ये आपण धुवून घेतलेली करंदी आहे ना ती घालायची आहे. आणि ही करंदी पण कांद्यासोबत तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. त्यामुळे कालवण एवढं सुंदर होतं ना याचं, असं म्हणजे सुक्या मच्छीचा वास वगैरे येतो ना, तो वास सगळा निघून जातो. म्हणून आधी कांद्याबरोबर तळून घ्यायचं आहे चांगलं. तर आपलं परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो घालू. टोमॅटोसुद्धा परतून घेऊया. आता बटाटे घालू याच्यामध्ये. हे सगळं व्यवस्थित परतायचं. तर झालेलं आहे सगळं परतून. आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया. आता मसालेसुद्धा आपल्याला परतून घ्यायचे व्यवस्थित याच्यासोबत. थोडं तेलामध्ये मसाले परतले ना की तरी खूप छान येते. झालेलं आहे परतून, बघू शकता. आता हिरवं वाटण मी केलेलं आहे. त्या हिरव्या वाटणामध्ये कोथिंबीर, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची मी घातलेली आहे. त्याचं वा हिरवं वाटण तयार केलेलं आहे. ते दोन चमचे घातलेले आहे. तेही आपण परतून घेऊ व्यवस्थित.
आता याच्यामध्ये मी पाणी घालते, गरम पाणीच घालायचं आहे. तर आप-, तुम्हाला रस्सा किती हवा त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. तर मी रस्सा हा थोडासा पातळच केलेला आहे, कारण आपल्याला भाकरीसोबत खायचा आहे म्हणून मी जरा पातळ रस्सा केलेला आहे. तर तुम्हाला जसं घट्ट आवडत असेल तर घट्ट पण करू शकता. आता चवीनुसार मीठ घालते, एका साईडलाच पडलं मीठ असं. हे सगळं मिक्स करून घेते व्यवस्थित. आता झाकण ठेवून मी शिजवून घेणार आहे आपला बटाटा शिजेपर्यंत. पाच मिनटं भारी भारी तर लागतील. तर झालेले आहेत पाच मिनटं, बघूया. तरी बघा किती मस्त आलेली आहे कालवणाला. आता आपण बटाटा शिजलाय का तो बघूया. तर मस्त बटाटा शिजलेला आहे. बटाटा शिजलाय म्हणजे आपलं कालवण तयार झालेलं आहे. आता चिंच भिजत घातली होती, त्या चिंचेचं पाणी घालते याच्यामध्ये. तिखट आंबट खूप छान चव लागते याची. जास्त पातळ पण आहे आणि जास्त घट्ट पण आहे असा रस्सा तयार झालेला आहे, बघू शकता. आता वरून कोथिंबीर घालूया. तर करंदी आणि बटाट्याचं झणझणीत असं कालवण आपलं तयारच झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. छान उकळी आलेली आहे मस्त एकदम. तर मंडळी ताट तयार आहे या जेवायला. बाजरीची भाकरी आहे, मस्त झणझणीत, अ, करंदी बटाट्याचं कालवण, भात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.